साऊथ इंडियन बनवायचा म्हटलं की सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे असा की पीठ जे आहे ना नीट फर्मेंट होत नाही. इथे पिठाची क्वांटिटी बघू शकता आणि त्यानंतर फर्मेंट झाल्यानंतर पीठ इथे तुम्ही आता बघू शकता दुप्पटपेक्षाही जास्त असं फुललेलं आहे. तर हे दुप्पटपेक्षाही जास्त पीठ कसं छान असं फर्मेंट करायचं याकरता कुठल्या टिप्स आपल्याला फॉलो करायच्या असतात, कितपत वेळ ह्या फर्मेंटेशन करता द्यावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी बारीक सारीक अशा गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तरपणे अशा सांगितलेल्या आहेत. आणि पीठ छान असं फर्मेंट झालं की कुठलाही साऊथ इंडियन मेन्यू असो तो चवीला मस्त आणि छान असा ना हलका असा ना बनवून तयार होतो. तर चला पटकन आज आपण आता ह्या उत्तपमची रेसिपी बघूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर इथे ना मी तीन कप एवढे ना तांदूळ घेतलेले आहे. इथे मी जाड असाच तांदूळ वापरलेला आहे, कुठला राशनचा वगैरे असा तांदूळ नाही आहे. शॉपला असा जाड तांदूळ सहज असा उपलब्ध असतो, तोच तांदूळ मी इथे वापरलेला आहे. तांदूळ सगळ्यात पहिले टीप म्हणजे तशी की तांदूळ जो आहे छान असा चोळून ना दोन ते तीन पाण्याने ना स्वच्छ असा ना धुवून घ्यायचा इथे आपल्याला. ज्या वेळेला वातावरण असं थंड राहतं ना त्यावेळेला डाळ आणि तांदूळ दोन्ही वस्तू ना म्हणजे लवकर अशा भिजत घालायच्या, म्हणजे जसं की सकाळच्या वेळेला असं म्हणजे की पुरेसा वेळ याला भिजायला मिळतो आणि जास्तीत जास्त वेळ असं फर्मेंटेशन करता म्हणून, कारण की वातावरण थंड राहिलं ना की पीठ लवकर फर्मेंट होत नाही, त्याला जास्त वेळ द्यावा लागतो. म्हणून डाळ आणि तांदूळ सकाळच्या वेळेला असे धुवून घ्यायचे. दोन पाण्याने दोन ते तीन पाण्याने स्वच्छ असे तांदूळ धुवून झाल्यानंतर भरपूरसं असं पाणी घालून मी त्याला एक साईडला ठेवलेलं आहे. इथे एक कप भर एवढी मी आता डाळ घेतलेली आहे. डाळ देखील ना छान असे दोन पाण्याने स्वच्छ अशी मी धुवून घेणार आहे आणि त्यामध्ये देखील एक चमचा असा मेथीदाणा टाकून घ्यायचा आणि भरपूर असं पाणी टाकून याला देखील आता एक साईडला असं मी ठेवणार आहे. टीप नंबर दुसरी म्हणजे अशी ना की डाळ आणि तांदूळ एकत्र कधीही भिजत टाकू नका, त्याला सेपरेट असंच भिजत टाकायचं आपल्याला, म्हणजे डाळ वेगळी आणि तांदूळ वेगळे. याचं कारण काय हे मी तुम्हाला ना पुढे सांगतेच आहे. डाळ धुवून झाली, आता यामध्ये भरपूर असं पाणी घालून ना आपण आता दोन्ही वस्तू ज्या आहेत जवळपास पाच ते सहा तास असे ना भिजत ठेवूया. आता इथे आता पाच ते सहा तास असे झालेले आहेत, डाळ आणि तांदूळ नीट असे आता भिजल्या गेलेले आहेत. आता पुढची स्टेप इथे काय करायची आहे ना, हे डाळ आणि तांदळावरती तुम्हाला जे पाणी दिसतंय ना ते एका भांड्यामध्ये ना सगळ्यात पहिले ना काढून घ्यायचं आहे, ते अजिबातही फेकायचं नाही. याचं कारण असं की ह्या डाळ आणि तांदळाच्या पाण्यामध्ये असे काही सत्व असतात ज्याच्याने पीठ जे आहे छान असं ना फर्मेंट होतं. त्यामुळे भिजत घालताना देखील ना यामध्ये पाणी असं जास्त असं ठेवायचं, म्हणजे की वरती छान असं ना पाणी राहतं. तर आता हे पाणी आता आपण काढून घेऊया भांड्यावर असं. इथे ना आपण डाळ आणि तांदूळ वाटताना हेच पाणी वापरूया, दुसरं असं ॲडिशनल पाणी वापरायचं नाही. ह्याच पाण्याचा इथे ना डाळ अजून तांदूळ वाटताना ना वा-, आपल्याला वापर करायचा आहे.
पुढे आता काय करते ना, एक कपभर इथे मी जाड असे पोहे घेतलेले आहेत, जे आपण कांदे पोह्याला वापरतो ते पोहे. इथे तुम्हाला एक टिप मला अशी सांगावीशी वाटते की जर तुम्हाला उत्तपम जे आहेत जास्त असे कुरकुरीत असे छान असे आवडत असतील तर इथे पोहे पूर्णपणे तुम्ही स्किप करू शकता. पण बऱ्याच जणांचं असतं की उत्तपम जो आहे ना असा बऱ्यापैकी सॉफ्ट आवडतो, तर ज्यांना असं उत्तपम सॉफ्ट असा पाहिजे असतो ना तर त्यावेळेला ना इथे आपल्याला पोह्याचा असा वापर करायचा आहे. पोह्याचं प्रमाण हवं तर थोडंसं इथे तुम्ही कमी असं करू शकता. जोपर्यंत आता बाकी डाळ तांदूळ आपण बारीक करून घेऊ तोवर आता ना पोहे जे आहेत ना एका साईडला भिजत आहे. इथे आता मी बॅचेसमध्ये आता ना तांदूळ जो आहे आता वाटून घेते आहे. तांदूळ मिक्सरच्या भांड्याला टाकलेलं आहे, पाणी जे आता आपण साईडला काढून घेतलेलं आहे ते यामध्ये टाकलेलं आहे. आता इथे तांदूळ वाटताना बघा तांदळाचं जे टेक्स्चर आहे ना असं हलकंसं हाताला असं जरासं खरपूस म्हणजे की असं जरासं असं रवाळ वाटेल आहे, त्या टेक्स्चरमध्ये आपल्याला इथे ना तांदूळ जो आहे ना वाटून घ्यायचा आहे. ही टीप इडली असो, डोसा असो किंवा उत्तपम असो ह्याकरता सगळ्यांकरता ही टीप ना लागू होते. म्हणून डाळ आणि तांदूळ हे सेपरेट वाटायचे असं मी सांगितलेलं आहे. ह्याचप्रमाणे आता तांदूळ इथे जो आहे ना मी वाटून घेतलेला आहे. पुढे आता ना डाळ इथे आता ना मी वाटून घेते आहे. आता डाळ वाटताना काय करायचं ना, डाळ अशी ना हाताला ना अशी छान अशी ना फ्लफी अशी ना वाटायला पाहिजे. डाळ अशी मी भांड्यात काढून घेतली आहे, सोबतच जे आपण पोहे घातले होते ना भिजत ते देखील यामध्ये टाकून घेते आहे आणि दोन्ही वस्तू ज्या आहेत ना बॅचेसमध्ये मी वाटून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून हे आता आपण जे मिश्रण जे आहे ना असं वाटून घेऊया. डाळ मिक्सरला वाटून झाल्यानंतर ना पुन्हा पुन्हा ते मिक्सरला अशी फिरवायची, म्हणजे की काय होतं ना जी डाळ वाटलेली आहे ना ती छान अशी मिक्सरला ना पुन्हा पुन्हा अशी फिरल्यामुळे ना छान अशी ना फ्लफी होते. आणि म्हणूनच मी सांगितलं की डाळ आणि तांदूळ ह्या दोन्ही वस्तू सेपरेट अशा वाटायच्या आहेत, कारण की डाळीचं टेक्स्चर आपल्याला छान असं स्मूथ आणि असं फ्लफी पाहिजे आहे आणि तांदळाचं जरासं असं कोर्स टेक्स्चर. बघा इथे आता मी डाळ अशी वाटून घेतलेली आहे आणि हाताला बघा छान अशी ना अशी क्रीमी मस्त अशी आणि छान अशी ना फ्लफी अशी वाटत आहे. अशा टेक्स्चरमध्येच आपल्याला जी डाळ आणि जे पोहे आता आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे ना अशा टेक्स्चरमध्ये ना आपल्याला हे जे आहेत ना वाटून घ्यायचं आहे. ही देखील टीप प्रत्येक साऊथ इंडियन मिक्सचर करता म्हणून आहे. आता ह्याचप्रमाणे बॅचेसमध्ये मी डाळ देखील जी आहे ना अशी ना वाटून घेते. आता डाळ आणि तांदूळ नीट आता छान असे बारीक झालेले आहे. नेक्स्ट स्टेप आता काय करायची ना की हाताने आता हे जे दोन्ही मिश्रण आहे ना छान असं ना फेटून घ्यायचं. हे कंपल्सरी आहे की हाताने छान चार ते पाच मिनटं आपल्याला हे जे मिश्रण आहे ना फेटायला म्हणून फेटायचं आहे म्हणून हे हेल्प करते फर्मेंटेशन करता म्हणून. आत्ताच मी मीठ यामध्ये घातलेलं नाही आहे. मीठ आपण ज्या वेळेला आपण आता जसं पदार्थ बनवायला घेऊ ना त्यावेळेलाच टाकायचं आहे. आता इथे नीट असं ना चार ते पाच मिनटं असं नीट असं फेटून घेतलेलं आहे. आता सकाळी आपण डाळ तांदूळ भिजत घातले होते, पाच ते सहा तासानंतर मी आता हे वाटून घेतलेले आहे. आता जवळपास सहा ते सात असे वाजलेले आहेत, म्हणजे की आता उद्या सकाळपर्यंत याला फर्मेंटेशन करता म्हणून देखील बराचसा असा वेळ मिळालेला आहे. आता आपण सकाळी उठून बघूया की पीठ कितपत आपलं असं फर्मेंट झालं आहे म्हणून. बघा सकाळी पीठ बघा छान असं ना फुललेलं आहे. दुप्पटपेक्षाही पीठ जे आहे ना असं छान ना असं फुललेलं आहे बघा. मस्त पीठ छान असं ना फर्मेंट झालेलं आहे छानपैकी असं. सगळ्या स्टेप जर छान अशा ना फॉलो केल्या आहेत ना नीट की कितीही कडाक्याची थंडी का नसो त्यावर त्या पिठावरती ना ब्लँकेट झाकायची गरज आहे ना काही. मी बऱ्याच जणांचं असं बघितलेलं आहे त्यावरती छान असे ना शॉल झाकतात, हे झाकायला का बरं की कारण की पीठ फर्मेंट व्हायला म्हणून. तर ही काही याची गरज नसते. या सगळ्या टिप्स जर आपण फॉलो केल्या ना ह्या तर त्यावर शॉल काय ब्लँकेट काय काहीच एक झाकायची गरज नसते. पीठ आता ना हळूहळू असं ना नीट असं ना मिक्स करून घ्यायचं छानपैकी असं बघा. अगदी हलकं असं छान हे पीठ असं झालेलं आहे. आता आपल्याला जितकं मिश्रण पाहिजे आहे पदार्थ बनवायला तितकं एका साईडला असं काढून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये मग चवीपुरती असं मीठ टाकायचं आणि उरलेलं पीठ जे आहे ना लगेच मग फ्रीजमध्ये सकाळी जसं आता आपण मी आता बघा काढून घेते इथे आणि उरलेलं जे पीठ राहणार ना आता मी फ्रीजमध्ये ठेवून देईल आहे आणि मग लागली लागली मी ते पीठ ना काढून घेईल आहे. म्हणजे की याच्याने काय होतं ना उरलेलं पीठ देखील ना आंबट असं होत नाही चवीला अजिबातही. आता इथे ना कन्सिस्टन्सी खूप अशी घट्ट आहे ह्या पिठाची म्हणून मी यामध्ये अशी थोडंसं असं ना पाणी घालून घेते आणि मीठ चवीपुरती इथे आता टाकून घेतलेलं आहे. आणि आता उत्तपम करता म्हणून ना खूप अशी घट्ट अशी कन्सिस्टन्सी नको आहे बॅटरची, थोडीशी अशी रनी अशीच पाहिजे आहे. तर तितपत मी यामध्ये पाणी असं टाकून ना बॅटर इथे रेडी केलेलं आहे. आता उत्तपम करता म्हणून लागणारा कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची, हवं तर गाजर हे आपल्या आवडीप्रमाणे ना याची सगळ्यांची चॉपिंग इथे तुम्हाला करून घ्यायचं आहे. आणि आता एकीकडे ना तवा नीट असा तापवून घेतलेला आहे आणि पळी दीड पळी असं ना मिश्रण यावरती घालून घ्यायचं आहे आणि छान ना असं पसरून घ्यायचं आहे. आता कोणाला उत्तपम थोडंसं असं जाडसर असं आवडतं तर कोणाला ना असं पातळसर आवडतं, तर आपल्या आवडीप्रमाणे जे आहे हे मिश्रण नीट असं पसरून घ्यायचं आणि आपल्या आवडीप्रमाणेच यावरती जे टॉपिंग जे आहेत ना जास्त हवे कोणाला कोणाला खूप कमी असे लागतात तर त्याप्रमाणे असे ना यावरती असे टाकून घ्यायचे. आणि आता यावरती सगळे जे आहेत जे टॉपिंग्स जे आहेत टाकून झाले की जी आता खालची बाजू जी आहे ना मीडियम टू हाय फ्लेमवरती जवळपास दीड ते पावणे दोन मिनटं अशी ना आपण होऊ देऊया. वरची बाजूची अशी थोडीशी अशी सोकल्यासारखी अशी झाली की त्यानंतर ना आता जे उत्तपम जे आहे ना आता आपण पलटून घेऊया. आता आपल्या आवडीप्रमाणे यावरती तुम्हाला बटर लावायचं की तेल लावायचं आपल्या आवडीप्रमाणे लावायचं आणि किती प्रमाणात लावायचं हे देखील आपली चॉईस आहे. माझ्याकडे बटर भरपूर प्रमाणात यावरती आवडतं त्यामुळे मी बटर लावून घेतलेलं आहे. खालची साईड देखील जी आहे आपण आता एखाद मिनटं अशी होऊ देऊया आणि पुन्हा आपण याला जे आहे ना उलटून घेऊया. आता इथे आता हवं तर तुमची चॉईस आहे, यावरती पुन्हा असं बटर लावू शकता आणि कितपत प्रमाणात लावायचं हे टोटली तुमची चॉईस आहे. जसं की मी सांगितलं तुम्हाला माझ्याकडे यावरती भरपूर असं बटर मुलांना लागते त्यामुळे मी इतक्या क्वांटिटीमध्ये लावून घेते आहे. आणि पुन्हा एक अर्धा ते पाऊण मिनटं खालची साईड अशी आपण होऊ देऊया आणि बस रेडी आहे इथे तुमचं मस्त असं गरमागरम असं उत्तपम.
I hope की तुम्हाला सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स नक्कीच उपयोगात पडतील आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर आणि एक लाईक नक्की करायला आहे. आणि हां, जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chefrecipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.